तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone आपलं स्वागत आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोल्डन रूल्स ऑफ स्पेलिंग मिस्टेक्सचा सिरीज या ठिकाणी घेऊन आलो आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण बघणार आहोत पार्ट 1. बऱ्याच एक्झाममध्ये TCS spelling mistake spelling एररवर एक किंवा दोन क्वेश्चन विचारतो मित्रांनो, म्हणून या ठिकाणी हा व्हिडिओ, हा लेक्चर तुम्हाला खूप इम्पॉर्टंट ठरणार आहे. हे रूल्स तुम्हाला स्पेलिंग मिस्टेक्स टाळण्यात इम्पॉर्टंट ठरणार आहेत मित्रांनो, एक मार्गदर्शक ठरणार आहेत, त्यामुळे काळजीपूर्वक बघा आणि शेवटपर्यंत बघा. ओके, तर बघा नियम क्रमांक 1, रूल नंबर 1. ओके, जर एखाद्या शब्दात IE किंवा EI असते, ओके, आणि आपण त्याचा उच्चार करताना डबल ई सारखा करतो, मोठ्या ई सारखा करतो, ओके, तेव्हा आपण त्या ठिकाणी काय लिहिणार मित्रांनो, IE लिहिणार. ओके, आणि जर त्या शब्दात सी असेल, ओके, जर त्या शब्दात सी असेल तर आपण सीच्या नंतर काय लिहिणार मित्रांनो, EI लिहिणार. बघा मित्रांनो, पुन्हा एकदा समजून घ्या. जेव्हा एखाद्या शब्दात मित्रांनो आपल्याला IE किंवा EI दिसेल आणि त्याचा उच्चार डबल ई सारखा येईल, मोठ्या ई सारखा येईल, तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी IE use करायचा आहे मित्रांनो. आणि जर त्याच शब्दात सी येत असेल तर आपल्याला काय घ्यायचं आहे, सीच्या नंतर EI घ्यायचा आहे. ओके, आधी शब्द बघून घ्या मित्रांनो. बघा उच्चार या ठिकाणी कसं निघत आहे. या ठिकाणी बिलीव आहे मित्रांनो. ओके, या ठिकाणी बिलीव म्हणजे ईचा जो उच्चार आहे मित्रांनो, लीचा, ओके, बिलीव, तर या ठिकाणी मोठा ईचा उच्चार निघतो. ओके, त्यानंतर कन्सीव आहे मित्रांनो, कन्सीव, ओके, तर या ठिकाणी पण उच्चार कसा आहे, मोठ्या ईचा आहे. त्यानंतर रिलीव्ह आहे मित्रांनो. ओके, रिलीव्ह म्हणजे या ठिकाणी ईचा उच्चार कसा आहे, मोठा आहे. त्यानंतर जर बघितलं आपण रिसिप्ट आहे या ठिकाणी. ओके, या सिप्टचा पण काय आहे, उच्चार खूप मोठा निघतो. त्यानंतर फील्ड आहे, फील्ड, ओके, त्यानंतर डिसीट आहे, ओके, त्यानंतर ग्रीफ आहे. ओके, या सर्व वर्डचा उच्चार मित्रांनो मोठ्या ई सारखाच आहे, पण काही शब्दांमध्ये IE घेतलेला आहे आणि काही शब्दांमध्ये EI घेतलेला आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी IE आहे, पण या ठिकाणी EI घेतलेला आहे. ओके, या ठिकाणी IE आलेला आहे, पण या ठिकाणी EI घेतलेला आहे. ओके, बघा मित्रांनो, हा सर्व घोळ कशा प्रकारे होता हे समजून घ्या मित्रांनो. बघा नियम क्रमांक 1 काय म्हणते आपला, जर एखाद्या शब्दात IE किंवा EI असेल, ओके, आणि त्याचा उच्चार मोठ्या ई सारखा असेल, मोठ्या ई सारखा असेल, ओके, आणि तर ओके मोठ्या ई सारखा असेल तर आपण त्या ठिकाणी IE use करणार. ओके, बघा IE मोठ्या ई सारखा असेल तर IE general use करणार, पण त्याच शब्दात जर सी येत असेल मित्रांनो, त्याच शब्दात जर सी येत असेल तर आपण सीच्या नंतर काय लिहिणार मित्रांनो, सीच्या नंतर काय लिहिणार, EI लिहिणार. ओके, हा लक्षात ठेवा मित्रांनो. बघा एक अल्फाबेट ऑर्डर लक्षात ठेवून सुद्धा तुम्ही हे लक्षात ठेवू शकता मित्रांनो. बघा या ठिकाणी सी आलेला आहे, सीच्या नंतर काय येतं मित्रांनो, ई येतं. ओके, सी डी नंतर ई येईल मित्रांनो, आणि ईच्या नंतर काय येईल, आय येईल. म्हणजे हा क्रम तुम्ही लक्षात ठेवून हा घोळ लक्षात ठेवू शकता मित्रांनो. जर सी येत असेल स्पेलिंगमध्ये, ओके, जर स्पेलिंगमध्ये सी येत असेल तर त्यानंतर काय येईल मित्रांनो, IE येईल. ओके, आणि सी जर नसेल येत, ओके, सी जर नसेल येत तर त्या ठिकाणी IE येईल मित्रांनो. ओके, सी जर येत असेल तर EI येईल आणि सी जर नसेल येत तर IE येईल. हे लक्षात ठेवा मित्रांनो, एक अल्फाबेट ऑर्डर लक्षात ठेवा, CEI. Okay, बघा मित्रांनो, एक्झाम्पल्स बघा. या ठिकाणी बिलीव आहे. ओके, बिलीव आलेला आहे आणि या ठिकाणी बिलीवची स्पेलिंग काय आहे मित्रांनो? BELIE आहे मित्रांनो. ओके, BELIE आहे. ओके, या ठिकाणी काय आलेलं आहे? I E आलेला आहे. ओके, हा अल्फाबेटचा उलटा क्रम आहे मित्रांनो. या ठिकाणी सी नसेलच. ओके, या ठिकाणी सी आहे का मित्रांनो? सी नाही आहे. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी कन्सीव्ह आहे. ओके, CEI आलेला आहे मित्रांनो. ओके, या कन्सीव्हमध्ये काय आलेलं आहे? CA आलेला आहे. आणि सी जर येत असेल मित्रांनो तर आपण काय घेत असतो? आय आणि ई घेत असतो. ओके, क्रम लक्षात ठेवा अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार. ओके, बघा त्यानंतर आहे रिलीव्ह आहे मित्रांनो. या ठिकाणी I E आलेला आहे कारण या ठिकाणी सी आहे का? सी नाही आहे. त्यानंतर रिसिप्ट आहे या ठिकाणी. ओके, रिसिप्ट, तर या ठिकाणी सी आला असल्यामुळे त्या ठिकाणी काय आलेलं आहे? सी नंतर I E sorry EI आलेला आहे. ओके, त्यानंतर बघा फील्ड आहे. ओके, FIELD, तर फील्डमध्ये पण सी नाही आहे मित्रांनो, त्यामुळे I E आलेला आहे. ओके, त्यानंतर बघा डिसीट आहे या ठिकाणी. ओके, डिसीट आहे, सी आलेला आहे तर सी नंतर ई पण आलेला आहे आणि आय पण आलेला आहे. ओके, त्यानंतर बघा ग्रीफ आहे. ओके, ग्रीफ, तर ग्रीफसाठी पण या ठिकाणी सी नसल्यामुळे काय झालेलं आहे? सी नसल्यामुळे फक्त आय आणि ई आलेला आहे. ओके, I E. त्यानंतर रिसीव आहे मित्रांनो. ओके, तर रिसीवमध्ये सी आलेला आहे. ओके, सी आलेला असल्यामुळे सी नंतर ई आणि I. Okay, spelling check करत चला मित्रांनो. ओके, त्यानंतर या ठिकाणी वाईल्ड हा शब्द आलेला आहे, तर या ठिकाणी पण वाईल्ड EIE आलेला आहे मित्रांनो, कारण या ठिकाणी सी आहे का? सी नसल्यामुळे फक्त I E येईल. ओके, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर बघा मित्रांनो, या नियमाला, या रूलला पण काही अपवाद असतात आणि या ठिकाणी अपवाद बघा मित्रांनो, वियर्ड आहे या ठिकाणी. वियर्ड म्हणजे विचित्र होते मित्रांनो. ओके, या ठिकाणी पण मोठ्या ईचा उच्चार निघतं वियर्ड. ओके, पण या ठिकाणी बघा वियर्ड आलेला आहे. बघा WEIRD. Okay, weird आलेला आहे मित्रांनो. आपला नियम काय म्हणत होता? जेव्हा जर सी येत असेल, ओके, सी जर येत असेल तर त्यानंतर ई येणार आणि आय येणार. ओके, पण या ठिकाणी ई आणि आय आलेला आहे मित्रांनो, पण याच्या अगोदर सी यायला पाहिजे. ओके, पण या ठिकाणी सी येणार नाही मित्रांनो. हा काय आहे? एक अपवाद आहे. ओके, हा अपवाद लक्षात ठेवा मित्रांनो, वियर्ड. त्यानंतर सीज आहे मित्रांनो. ओके, या ठिकाणी सीज आहे, ई आणि आय आलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी पण सी पाहिजे होता, पण सी आलेला आहे का मित्रांनो? सी नाही. हा एक काय अपवाद आहे, सीज वियर्ड. त्यानंतर ईदर आहे मित्रांनो. ईदर म्हणतो आपण याला, आयदर आपण म्हणत नाही. ओके, ईदर आहे या ठिकाणी पण ई ने सुरुवात झालेली आहे मित्रांनो. ओके, ई आयने सुरुवात झालेली आहे. ओके, ई आय केव्हा होतं मित्रांनो? जेव्हा सी एस सी आधी असतं तेव्हा ई आयने सुरुवात होतं. ओके, पण हा पण एक प्रकारे काय आहे मित्रांनो? अपवाद आहे. ओके, अशा प्रकारे मित्रांनो हा सर्वात इम्पॉर्टंट रूल आहे. जर समजला नसेल तर एकदा पुन्हा एकदा बघा. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो दुसरा नियम, नियम नंबर 2. ओके, रूल नंबर 2. जर एखाद्या शब्दामध्ये शेवटी डबल एल येत असेल मित्रांनो, शेवटी डबल एल येत असेल आणि त्या शब्दाशी दुसरा शब्द जोडला जात असेल तर तेव्हा आपल्याला डबल एलचा काय करायचं आहे? एकेरी एलमध्ये रूपांतर करायचं आहे. ओके, एकेरी एलमध्ये बदलवायचं आहे. ओके, जर एखाद्या शब्दामध्ये डबल एल येत असेल, ओके, आणि त्याला दुसऱ्या शब्दाशी जोडला जात असेल तर तेव्हा आपल्याला काय करायचं आहे? डबल एलचा एकेरी एलमध्ये रूपांतर करायचं आहे. बघा मित्रांनो, वेल आहे या ठिकाणी. ओके, वेलला काय जोडलेलं आहे? कम जोडलेला आहे, तेव्हा या ठिकाणी डबल एलचा काय होईल मित्रांनो? सिंगल एल welcome होईल. ओके, त्यानंतर बघा ऑलमोस्ट आहे. ओके, तर ऑलमोस्टमध्ये डबल एल आलेला आहे, आलमध्ये काय आलेला आहे? डबल एल आलेला आहे. तर ऑलमोस्ट बनवताना आपल्याला काय करायचं आहे? हा जो डबल एल आहे त्याचा आपल्याला सिंगल एल बनवायचा आहे, या ठिकाणी ऑलमोस्ट बनेल. ओके, त्यानंतर बघा ऑलरेडी आहे, यामध्ये आलमधला डबल एलचा काय झालेला आहे? सिंगल एल बनून ऑलरेडी झालेला आहे. ओके, बघा मित्रांनो, हे तुमचे फॅमिलियर असलेले वर्ड आहेत म्हणून या ठिकाणी तुमच्या मिस्टेक होणार नाहीत. पण ही जर कंडिशन कुठं भेटली मित्रांनो, ओके, ही जर कंडिशन कुठं मिळाली की पहिल्या शब्दामध्ये डबल एल असेल आणि त्याला जर दुसरा शब्द जोडला जात असेल, ओके, तर तुम्हाला नेहमी त्या ठिकाणी सिंगल एलवाला वर्ड बनवायचा आहे, सिंगल एलवाली स्पेलिंग बनवायची आहे. ओके, हा झाला मित्रांनो नियम नंबर 2. ओके, यामध्ये मित्रांनो पुन्हा एक वर्ड आपल्याला बघायला मिळतो, तो म्हणजे all plus ways. Okay, all plus ways आहे मित्रांनो, यालाच हाच काय बनेल मित्रांनो? ALWAYS, always बनेल. ओके, ऑलवेज म्हणजे नेहमी होईल. ओके, त्यानंतर बघा नियम क्रमांक 3. ओके, नियम क्रमांक 3 बघा मित्रांनो, रूल नंबर 3. जर एखाद्या शब्दाच्या शेवटी फुल असेल FULL आणि त्याला दुसऱ्या शब्दासोबत जोडले जात असेल, ओके, एखाद्या शब्दाच्या शेवटी FULL असेल फुल आणि त्याला दुसऱ्या शब्दाच्या शेवटी जोडले जात असेल मित्रांनो, दुसऱ्या शब्दासोबत जोडले जात असेल तर फुल फक्त काय होईल? FULL लिहिल्या जाईल मित्रांनो. हा जो शेवटचा डबल एल असेल, डबल एल काय होईल? सिंगल एल बनेल. Okay, single L. Okay, हा नियम लक्षात ठेवा मित्रांनो. बघा या ठिकाणी फेथ आलेला आहे. ओके, आणि फेथला काय जोडलेला आहे? फुल जोडलेला आहे मित्रांनो. तर या फुलला, ओके, हा फुलमधील डबल एल जो असेल मित्रांनो, हा डबल एल राहणार नाही, तर तो काय होईल? सिंगल एल होईल. ओके, फेथफुल होईल, म्हणजेच काय मित्रांनो? विश्वासू याला म्हणतो. त्यानंतर वंडर आहे, वंडरला फुल जर आपण जोडलो तर ते वंडरफुल होईल मित्रांनो, या ठिकाणी सिंगल एल बनेल. त्यानंतर युजफुल आहे, तर या फुलचं जे डबल एल असेल ते पण या ठिकाणी सिंगल एल बनेल. त्यानंतर सक्सेस प्लस फुल आहे, तर सक्सेसफुलचं शेवटी जो डबल एल येत असतो मित्रांनो, हा डबल एल येणार नाही, सिंगल एल येईल. ओके, हा पण नियम लक्षात ठेवा मित्रांनो. जर फुल, ओके, शेवटी जर फुल जोडायचं असेल तर त्या ठिकाणी आपण डबल एल लिहिणार नाही मित्रांनो, डबल एल लिहिणार नाही, तर काय लिहिणार? फक्त सिंगल एल. ओके, त्यानंतर बघा नियम क्रमांक 4, रूल नंबर 4. हा फक्त बोलण्यासंबंधी आहे मित्रांनो, तुमच्या उच्चार करण्यासंबंधी हा नियम आहे, लक्षात ठेवा. जर एखाद्या शब्दाच्या शेवटी ई येत असेल मित्रांनो तर उच्चारामध्ये तो नेहमीच काय असतो? मूक असतो, शांत असतो मित्रांनो, सायलेंट असतो. ओके, बघा काय म्हणत आहे की एखाद्या शब्दाच्या शेवटी जर ई येत असेल मित्रांनो तर उच्चार करताना नेहमी तो सायलेंट असणार. या ठिकाणी आलेला आहे पहिला वर्ड ॲडमायर. ओके, ॲडमायर हे आपण या ठिकाणी म्हणत नाही मित्रांनो, तर काय म्हणतो? ॲडमायर म्हणतो. त्यानंतर या ठिकाणी नोट आहे. ओके, तर याला आपण नोटे नाही म्हणत मित्रांनो, तर काय म्हणतो? नोट म्हणतो. त्यानंतर पॅसेज आहे, तर पॅसेजला आपण पॅसेज जे नाही म्हणत, तर पॅसेजच म्हणतो. त्यानंतर आय आलेला आहे, याला आपण आय आपण म्हणत नाही मित्रांनो, रेंजे याला म्हणणार नाही, राईट याला म्हणणार नाही आणि वायफे याला म्हणणार नाही. ओके, ई जो असेल मित्रांनो शेवटी आलेला एखाद्या वर्डचा तो काय असेल? सायलेंट असेल. हे नियम लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर बघा नियम क्रमांक 5, रूल नंबर 5. जर एखाद्या क्रियापदाच्या शेवटी ई येत असेल आणि त्याला जर आपल्याला ING लावायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो? तो ई काढून टाकावा लागेल. ओके, बघा पुन्हा एकदा बघा, एखाद्या क्रियापदाच्या शेवटी जर ई येत असेल मित्रांनो, ओके, क्रियापदाच्या शेवटी ई येत असेल तर त्याला ING लावताना आपण तो ई काय करतो? काढून टाकतो. बघा कम आहे या ठिकाणी, कमच्या शेवटी काय आलेला आहे? ई आलेला आहे. ओके, तर तो ING लावताना कमिंग बनताना काय होईल मित्रांनो? या ठिकाणी जो ई काय करू आपण? काढून टाकू. ओके, हा काय बनेल? COMING बनेल मित्रांनो, या ठिकाणी ई दिसणार नाही. ओके, त्यानंतर बघा राईट आहे. ओके, राईटमधला आपण ई गडेल मित्रांनो, या ठिकाणी WRITING होईल. ओके, हा नियमसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. ॲब्यूज आहे. ओके, ॲब्यूज म्हणजे गाली गलोच करणे, अत्याचार करणे होईल मित्रांनो. याला पण इथं पण ई आहे मित्रांनो, हा ई सुद्धा काय होईल? गळून पडेल ING लावल्यानंतर. ॲब्युजिंग ई दिसते का मित्रांनो? ई या ठिकाणी दिसत नाही. त्यानंतर बघा राईज आहे, राईजमधला ई पण निघेल मित्रांनो, रायझिंग होईल. ओके, त्यानंतर बघा रेट आहे, रेटमधला ई पण काय होईल मित्रांनो? निघून जाईल, रायटिंग होईल. ओके, रेटिंग, सॉरी रेटिंग होईल. त्यानंतर केअर बघा, केअरमधला पण ई निघेल मित्रांनो, केअरिंग होईल. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो हा नियम क्रमांक 5 आहे. जर क्रियापदाच्या शेवटी ई येत असेल आणि त्याला जर आपल्याला ING लावायचं असेल तर ING लावताना आपण काय करणार? ई आहे तो जो ई आपण काढून टाकणार. ओके, नंतर बघा नियम क्रमांक 6, रूल नंबर 6. बघा मित्रांनो, जर एखाद्या क्रियापदाच्या शेवटी डबल ई, डबल ओ किंवा YE जर येत असेल मित्रांनो, त्याला ING लावताना आपण त्यामध्ये कोणताही बदल करत नाही. ओके, रूल काय म्हणत आहे बघा, जर एखाद्या क्रियापदाच्या शेवटी डबल ई येत असेल किंवा डबल ओ येत असेल किंवा YE जर येत असेल मित्रांनो, तर त्याला ING लावताना आपण कोणताही बदल त्यामध्ये करत नाही. ओके, तर बघा मित्रांनो, पहिले एक्झाम्पल बघा, ॲग्री आहे. ओके, ॲग्रीमध्ये काय येतं मित्रांनो? शेवटी डबल ई येतं, तर डबल ई नंतर ING जर याला लावायचं असेल मित्रांनो, ॲग्रीइंग करायचं असेल तर त्या ठिकाणी डबल ई काय होईल मित्रांनो? जसाच्या तसाच राहील. ओके, त्यानंतर बघा आय आहे. ओके, या ठिकाणी पण YE येतं. ओके, YE येतं मित्रांनो, याला जर ING लावायचं असेल तर हा पण जसाच्या तसाच राहील, आईंग होईल. ओके, त्यानंतर बघा सी आहे. ओके, या ठिकाणी पण डबल ई आलेला आहे, तर या ठिकाणी पण ING लावताना आपण ते जसंच्या तसं ठेवणार. ओके, त्यानंतर बघा फ्ली आहे. ओके, FLEE, तर याला पण ING लावताना जसंच्या तसं राहील, फ्लीइंग बनेल. ओके, त्यानंतर डाय आहे. ओके, तर हे काय बनेल? डाईंग बनेल, जसंच्या तसं राहील. वू आहे मित्रांनो, वू. ओके, वूला ING लावताना वुईंग होईल. ओके, वुईंग म्हणजे प्रेमात जिंकण्याचा प्रयत्न करणे होईल मित्रांनो, प्रयत्न करत असणे होईल. ओके, तर हा पण नियम महत्त्वाचा आहे मित्रांनो. या ठिकाणी फक्त एवढेच वर्ड तुम्ही लक्षात नका ठेवू मित्रांनो, तर याशिवाय जे काही शब्द येतील ज्यांच्या शेवटी तुम्हाला डबल ई दिसेल, डबल ओ दिसेल किंवा वाय ई दिसेल आणि त्यांना ING लावायचं असेल मित्रांनो, तर ते काय राहतील, जसंच्या तसं राहतील मित्रांनो. डबल ई आहे तर डबल ईच राहील. ओके, ING लावताना. ओके, डबल ओ असेल तर डबल ओच त्या ठिकाणी राहील मित्रांनो, आणि शेवटी वाय ई असेल तर वाय ई जसंच्या तसा राहील. ओके, तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी 6 नियम डिस्कस केले आहे मित्रांनो. जर पुन्हा नियम हवे असतील, जवळपास आपल्याकडे 20 नियम आहेत, 20 रूल्स आहेत मित्रांनो. पुन्हा जर हवे असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट करा मित्रांनो आणि कमेंटमध्ये सांगा, नक्कीच तुमच्यासाठी बाकीचे नियम पण घेऊन येणार. ओके, तर बघा मित्रांनो, जर व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि शेअर करून सपोर्ट पण करत चला. ओके, धन्यवाद.